तर आज आपण लेझर कटिंगचे जे Magnet आहेत ते कसे मेंटेन ठेवावे ते आपण शिकूया. तर आपल्याकडे एक लेझर कटिंगमध्ये आपले दोन टेबल आहेत एक्सचेंज करण्यासाठी. तर ए आणि बी आपल्याकडे दोन टेबल आहेत आणि तसंच Magnet पण आपल्याला दोन आहेत, ए आणि बी. तर ते मॅग्नेटचा प्रॉब्लेम असा होतो की जर टेबल मॅग्नेटला चिकटला नाही तर आपल्याला टेबल अलाराम येतो. तर तो अलाराम न येण्यासाठी आपण काय काय करणं आहे की मॅग्नेटला पूर्णपणे टेबल चिटकलं पाहिजे, ए आणि बीला पण. अशा पद्धतीत आपण पाहतो की मॅग्नेटला जशा पद्धतीत टेबल चिटकला आहे तसा पूर्णपणे मॅग्नेटला टेबल चिटकला पाहिजे. आणि तसंच आपल्याकडे राईट साईडला दोन सेन्सर आहेत टेबलचे, ते सेन्सर टेबलला पण चिकटलेच पाहिजे. तर सेन्सर टेबलला चिटकलेला नसेल, आपण पाहतोय आपण जे दोन सेन्सर आहेत ते दिसत आहेत ते, त्यामध्ये आपण ए आणि बी खाली आहे, ए आणि वरचा बी. तर आता सध्या आपला बीचा जो टेबल आहे तो सेन्सरला चिटकलेला आहे. अशाच पद्धतीत आपला ए टेबल पण तशाच पद्धतीत चिकटला पाहिजे मॅग्नेटला, याची काळजी घेऊया आपण. जर मॅग्नेटला चिटकलं नाही या तर सेन्सरला चिटकलं नाही तर आपल्याला अलाराम येऊ शकतो. तर अशा पद्धतीत आपण ते Magnet व्यवस्थित त्या टेबलला चिटकलं आहे का ते पाहणे. आणि जर टेबलला पूर्णपणे जर चिटकत नसेल तर आपण मॅग्नेटला थोडंसं साफ करून घेणे. त्यावरील तर मॅग्नेटला जी बर चिटकलेली आहे तर काहीतरी थोडंसं नॉर्मल काही प्रॉब्लेम असेल तर थोडंसं साफ करून घेणे आणि टेबल चिटकवून व्यवस्थित आपली कटिंग चालू करणे, याची आपण मॅग्नेटमध्ये काळजी घ्यावी. Thank you.